नमस्कार मंडळी, आज मी जाते नाचणो लावूक. आई माझ्यासोबत येता, बाकी सगळी काकांसोबत गेली आहेत. मित्रांनो, ही जी रिकामी जमीन दिसता ती सगळी भात शेतीची जमीन हा. आमच्याजवळ खूप दिवस पाऊसच पडलो नाही, त्यामुळे आमच्याकडचो प्रत्येक शेतकरी डोळ्यात प्राण आणून पावसाची वाट बघता. डोक्यावर मारले आवनाची पिशवी आणि आमच्या कोपऱ्याच्या दिशेने निघालोय. सगळे येऊन पोचले. काकांनी मोको घेतल्यानी आणि मारूक सुरुवात केल्यानी. पप्पांनी आमच्या मारलेल्या मोक्यांतर भूस टाकू घेतल्यानी. नाश्ताचो टाइम झालो म्हणून मस्त नाश्ता केलो. आज नाश्त्याक मस्त जोवल्याची भाजी होती. नाश्त्यानंतर मोके काढूचा काम मी हातात घेतलंय आणि दोनशे स्पीडने मोके काढूक लागलंय. आजचा जेवण पण शेतातच आणूचा ठरलेला म्हणून जेवण आणूसाठी घराकडे गेलोय. जेवण घेऊन इलय, थंयच सुक्या कापार बसान जेवलो. मित्रांनो, शेतात जेवलेल्या साध्या जेवणाची चव फाईव्ह स्टार हॉटेलच्या जेवणाक पण कधी येऊची नाही. पावसाक दिवसभर बोलून बोलून दमलो, पण पाऊस काय येऊचा नाव काढीत नाही होतो. कसा तरी दिवसभराचा काम पुरा केलो, चायचो एक घोट मारलो आणि मी निघालोय. माका जावचा होता बर्थडे. मित्राच्या मुलीचो पहिलो बर्थडे होतो, त्याच्यासाठी छोटासा गिफ्ट घेतलंय आणि बर्थडे केलंय. बर्थडे गर्लचं नाव आहे श्रीषा. श्रीषाक बर्थडेच्या शुभेच्छा दिलंय. तेवढ्यात आमका जेवक बोलवल्यानी. जेवणाक चिकन होता, मग काय जेवणावर आडवा हात मारलंय. नंतर श्रीषासोबत थोडीशी मस्ती चाललेली. चला, आजच्या व्हिडिओत एवढाच. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा.